बांगलादेशमध्ये हिंदूंवर आण्विक अत्याचार केले जात आहेत, परंतु जागतिक स्तरावरील मानव अधिकार संघटना या संदर्भात कुठलेही ठोस पाऊल उचलत नाही. त्याच अनुषंगाने दिनांक दहा डिसेंबर रोजी सकाळी हिंदू समाज कंधारच्या वतीने तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी उमर संस्थानचे मठाधिपती श्री संत महंत एकनाथ नामदेव महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय तहसीलदार कंधार यांना निषेधाचे निवेदन देण्यात आले. बांगलादेशमध्ये गृहयुद्धाच्या काळात तेथील अल्पसंख्याक असणारा हिंदू आणि बौद्ध व इतर अल्पसंख्याक समुदायावर तेथील स्थानिक नागरिकांकडून वारंवार हल्ले केले जात आहेत. धार्मिक स्थळांना नुकसान पोहोचले जात आहे व महिलांची मोठ्या प्रमाणामध्ये विटंबना केली जात आहे. या प्रकरणांमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर मानवाधिकार संघटनेने कुठलीही कार्यवाही न केल्यामुळे व जागतिक स्तरावर बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराकडे लक्ष वेधण्यासाठी सकल हिंदू समाज कंधारच्या वतीने तहसील कार्यालय कंधारवर दिनांक दहा डिसेंबर रोजी सर्व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले. यावेळी व्यापाऱ्यांनी आपली प्रतिष्ठान बंद ठेवून बांगलादेश हिंदू न्याय यात्रेत नागरिक सहभागी झाले.
सनातन हिंदू धर्म की जय. आज पूर्ण कंधारवासियांतर्फे, कंधारमध्ये जे हिंदू धर्मवासी आहेत यांच्यातर्फे बांगलादेशामध्ये हिंदू भग हिंदू धर्मावरील हिंदू हिंदू धर्मातील बांधवांवर, संतांवर व माता भगिनींवर जो अत्याचार होत आहे त्या अत्याचाराच्या विरोधात कंधार येथील सकल हिंदू समाजातर्फे त्याचा जाहीर निषेध करण्यात येत आहे व आज मानव अधिकार दिनानिमित्त सर्व जगातील मानवाधिकार संघटना आहेत त्यांना हे सांगू इच्छितो की हिंदू धर्मावर होणारे अत्याचार हे लवकरात लवकर थांबवावेत व त्याच्या विरोध बांगलादेशावर लवकरात लवकर काही निर्बंध लादले पाहिजेत, जेणेकरून हिंदू धर्म धर्मावरील होणारे अत्याचार हे थांबावे, एवढीच या ठिकाणी सकल हिंदू धर्मातर्फे मी विनंती करतो.
आज कंधार शहरात ज्या बांगलादेशातील आपल्या हिंदू बांधवावर जो अन्याय होत आहे, अत्याचार होत आहे, त्याचा विरोध म्हणून, त्याचा निषेध म्हणून हा सर्व सर्व पक्षाच्या वतीनं, सर्व हिंदू समाजाच्या वतीनं या ठिकाणी हा मूक मोर्चा आयोजित करण्यात आला होता. मला वाटतं आपल्याला आता खऱ्या अर्थानं अशी गरज आहे, ज्याप्रमाणे इस्रायल, एखादा इस्रायल मधला जर माणूस मारला गेला तर त्या ठिकाणी दहा मारतो, त्या पद्धतीने आता बांगलादेशात एक जरी हिंदू मारला गेला तर त्या ठिकाणी आपल्या वतीनं त्या ठिकाणी असं आक्रमण झालं पाहिजे. याशिवाय हे शांत होणार नाही, कारण ही अवलाद आपलीच आहे आणि आपलीच अवलाद आपल्या उलटत असेल तर महाराजांना सांगितल्याप्रमाणे त्यांना धडा शिकवण्याचं काम आपल्या या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि आपली मागणी फक्त बांगलादेशातील हिंदू या ठिकाणी वाचावा ही नाही, तर अखंड भारत अखंड भारत या ठिकाणी एकत्र आला पाहिजे आणि पुन्हा एकदा या जगात अखंड भारताचं स्वराज्य या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे ही भावना घेऊन आपण या ठिकाणी काम कर, करणं आपल्याला गरजेचं आहे. एवढंच या प्रसंगी सांगतो आणि बांगलादेशाच्या घटनेचा मी जाहीर निषेध केला.
सून बांगलादेशमध्ये हिंदूंवर अन्व- अन्विक अत्याचार होत आहेत, मंदिरं तोडले जाते, साधू संतांची हत्या केली जात आहे, त्यांना जेलमध्ये टाकले जात आहे. या संबंधित मानवाधिकार संघटना कुठलीही वाच्यता करत नाही. आज दहा डिसेंबर आहे, जागतिक मानवाधिकार दिवस आहे. त्या निमित्तानं त्यांच्याकडे लक्ष वेधण्यासाठी कंधारमधील सकल हिंदू समाजाच्या वतीनं तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला व त्या मानवाधिकार संघटनेला जागृत करण्यासाठी व बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणारे अत्याचार थांबवण्यासाठी साधू संत महंत व सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज निषेध मोर्चा काढून माननीय तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. यानंतर ज्या ज्या वेळेस देश जगभरातील कुठल्याही हिंदू बांधवावर अत्याचार होतील, अन्याय होईल, त्या त्यासाठी भारतातील सबंध हिंदू समाज निश्चितच उभा.